नवीन नाशिक सिडको प्रभाग क्रमांक 26च्या माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर या गेल्या 3 वर्षापासून रखडलेल्या नागरिकांच्या विविध समस्या मार्गी लावत आहेत. तात्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उपलब्ध करून दिलेल्या विशेष विकास निधीतून गायकर यांनी नागरिकांच्या मागणीनुसार असंख्य विकास कामे उभी केली आहेत. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 26 मधील जाधव संकुलन येथे स्वामी समर्थ केंद्र परिसरातील प्लेव्हर ब्लॉक बसवणे या कामाचं भूमिपूजन शुभारंभ प्रभागातील ज्येष्ठ नागरिक व महिला सक्षम उत्साहात संपन्न झाला. महिलांच्या हस्ते यथोचित पूजन करून नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तर मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून या प्लेव्हर ब्लॉक बसवणे या कामाचा शुभारंभ करण्यात आला. गेल्या 3 वर्षापासून या प्रभागातील रस्त्यांची मोठी खूप समस्या होती. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या प्रयत्नांमुळे होत असल्याचा आनंद स्थानिक नागरिक व महिलांनी व्यक्त केला आहे. या विकास कामांचा शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, संदीप गायकर, निलेश जाधव, सुरेश पेंढारे, रोहित खोंडे, अविनाश गुंजाळ, महेश पाटील, अतिश दिघे, हर्षल खैरनार, सुरेश बुबू, राहुल निफाडे, सागर बोरसे, अनिल माळी, अतुल अंडागळे, सुनील फडके, एकनाथ कोकणे, काजल जाधव, सोनल चिते, रुपाली शेलार, सविता शिंदे, वर्षा पाटील, पूजा उचाले, मनीषा बुब, मनीषा जाधव, अशोक होळकर, सोनाली वाघले, नवनाथ गायकवाड, विनय शर्मा, सुदर्शन लोहकरे आदी मान्यवरांसह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
हा म्हणजे सोपं झालं.
नाही नाही नाही, मी देतो बरोबर, तुम्ही करा.
द्या नारळ सर्वांनी आपला.
2 मिनिटं.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
करा ना.
चल नाही. अरे जा हर्षल, जा.
अनिल भाऊ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.
नाही, आहे ना राहुल.
पुढं तुमच्यामध्ये.
सर्वांना सप्रेम श्री स्वामी समर्थ. खरं तर हे सर्व जे सेवेकरी आहे, सेवेकरी मार्गातली सर्व आहेत, आमच्या गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने हे सर्व काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. प्रभागात आपण बघितलं असेल, गेल्या आज 7.75 वर्ष कंप्लीट होत आहेत. ही सर्व या सेवेकरांची असेल, नागरिकांची असेल, माझ्या माता भगिनींची असेल, ही सेवा करताना मनस्वी आनंद होतो. परंतु ह्या सेवेचा जर आम्हाला कोणापासून लाभ झाला असेल, ही सेवा करण्याची संधी कोणापासून मिळाली असेल, तर ह्या जनता जनार्दनाकडून मिळाली आणि ते सर्वस्व श्रेय गुरुमाऊलींना जातं, कारण त्यांच्या आशीर्वादानेच आम्हाला ती शक्ती मिळते आणि ते कामही आम्ही करू शकतो. तुम्ही बघितलं असेल, प्रभागात काम करताना कुठेही काम कोणी सांगितलं आणि ते काम झालं नाही असं कधीही होत नाही. मग हर्षदाताई असेल, मी असेल, मी सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असेल, हे कंटिन्यू कोणीही फोन केला त्याचं काम कसं होईल हे बघत असता. आणि आम्ही एक सेवेकरी म्हणून, एक सेवक म्हणून या जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्या सेवेतूनच हे आज पेवर ब्लॉकचं इथं भूमिपूजन झालेलं आहे. आणि खरं तर या सेवेकऱ्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. आपण बघितलं असेल, ही सर्व जागा सुंदर ठेवण्यात जर कोणाचं योगदान असेल तर ह्या सर्व माझ्या माता भगिनी बंधूंचं, सर्व सेवेकऱ्यांचं आहे. असा प्रसन्न वातावरण आणि इथे पेवर ब्लॉक बसल्यानंतर अजूनही चांगलं वातावरण निर्माण होईल. आणि खरं तर देव, देश, धर्म टिकवायचा असेल तर ही सर्व संस्कृती टिकवली पाहिजे आणि ती संस्कृती टिकवण्याचं काम गुरुमाऊली आणि गुरुबंधू हे सर्व सेवेकरी करत असतात आणि म्हणूनच त्यांना खूप खूप आपल्या माध्यमातून सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुरू.
आदित्यवर्णो तपसो जातो वनस्पतिः तस्य फलानि तपसा आयान्त लक्ष्मी उपेतु मा देवी सखा कीर्ति च मेना आभासरं सिंहाली चिकलितवसं गेहे नीच देवी मातरं श्रियं वासमे कुले आधारा करणी अशी सुवर्ण हेममालिनी सूर्या हिरण्मय लक्ष्मी जातवेदो माह अर्धापुष्करणी पुष्टी पिंगला पद्ममालिनीं पत्रं धनं मयश्च सदैव प्रजानां भवति मतं करोतु मे धन अग्नी धन वायू धन सूर्य धन स्वाहा धन इंद्र बृहस्पती वनम धन सुवे. हर्षदाताई गायकर आपल्या इथं आलेले आहेत, तसेच आरोटे भाऊ पण इथं आलेले आहेत आणि आपल्या केंद्रासाठी त्यांनी आधी पण खूप मदत केलेली आहे आणि आता त्यांनी आपल्याला इथं हे काय प्युअर ब्लॉक बसवत आहेत, तर त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते की तुम्ही आमच्या केंद्राला एवढी मदत करता ते. श्री स्वामी समर्थ.
ताईंबद्दल एकच सांगते का म्हणजे हां,
पकडा हातात
त्यांनी केंद्रासाठीच नाही तर तुळजाभवानी मंदिरासाठी फक्त मी एक फोन केला होता का ताई आम्हाला तुम्ही मदत करा काही, तर ताईंनी आम्हाला बघितलं पण नव्हतं, काहीच नाही, तरी 5,000 रुपये त्यांनी आम्हाला अकाउंट पे म्हणजे विचारलं पण नाही का हे कशासाठी लागतंय, तुम्ही काय करताय, एका शब्दावर त्यांनी आम्हाला 5,000 रुपये दिले. त्यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
हॅलो,
आपल्या सेवा केंद्रामध्ये
खाली घ्या थोडंसं. हां
आपल्या ताई हर्षदाताई आणि भागवत भाऊ यांची नेहमीच आपल्या सेवा मार्गाशी जुनी आणि प्रेमाचे ऋणानुबंध आहेच आणि ते नेहमीच या अशा विकासाच्या कामाच्या माध्यमातून वृद्धिंगत होत असतात आणि वाढीस लागत असतात.
हां, लगेच.
आम्ही सर्व सेवेकरी खूप त्यांचे आभारी आहोत की कुठल्याही <clears throat> एक आमच्या शब्दाला विनंतीला ते नेहमीच सक्रिय सहभाग नोंदवून आपलं मान देत असतात. आणि हे जे विकास कामं होते नक्कीच या कामामुळे सेवा मार्गाचा हा जो परिसर आहे अतिशय सुंदर, प्रसन्न आणि मंगलमय <clears throat> होणार आहे. तर या कार्यामध्ये त्यांच्या ह्या प्रेमळ सेवेच्या योगदानासाठी आम्ही सर्व सेवेकऱ्यांच्या वतीने भागवत भाऊ आणि हर्षदाताई गायकर आणि सर्व नवगत सेवक जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या सर्वांचे आम्ही खूप मनापासून आभार मानतो. आणि नेहमीच आम्हाला जे जसे काही आम्हाला जे लागत असेल आम्ही हक्काने तुमच्यापर्यंत कुठल्याही माध्यमातून पोहोचू आणि आम्हाला खात्री आहे की आपण आम्हाला <laughs> उत्स्फूर्त प्रतिसाद द्याल, पण सक्रिय सहभाग नोंदवून आमच्या ज्या काही समस्या आहे त्या समस्यालासुद्धा तुम्ही सोडवण्याचा पुरेपूर असा प्रयत्न कराल अशी आम्हाला पूर्ण अपेक्षा नाही तर खात्रीच आहे.
रोल thank you. मी बोलतो.
जय महाराष्ट्र. खरं तर आज श्री गुरुदेव आणि श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने आज जाधव संकुल स्वामी समर्थ केंद्राच्या परिसरामध्ये प्लेबिंग ब्लॉकचा उद्घाटनाचा, भूमिपूजनाचा कार्यक्रम आज इथे पार पडतोय. आणि खरंच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विकास कामांच्या माध्यमातून मला असं वाटतं की ही सेवा आमच्याकडनं गुरुरायांच्या चरणी होती आहे. खरं तर सेवेकरी असतील किंवा समर्थ असतील यांच्याशी आमचे अगदी जुने नाते, हे आमचे गुरुमाऊली आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळे सेवेकरी हे नेहमी त्यांच्यापर्यंत त्यांना जी अपेक्षित आहे, धर्मासाठी जी अपेक्षित आहे ती सेवा आम्ही निश्चित करतच असतो. परंतु हे सगळं करत असताना एक प्रभागाची नगरसेविका म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक शिवसेना पक्ष म्हणून आम्ही नेहमीच इथे कटिबद्ध आहोत आणि याची एक जाणीव म्हणून आज आपण या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आहे. मला असं वाटतं की सेवेकरांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या जातात, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही आहे. परंतु या व्यासपीठावरून एकच सांगेल की तुम्ही जेव्हा कधी आम्हाला आवाज देणार, आम्ही तुमच्या हाकेला एक सेवेकरी म्हणून निश्चितच उपस्थित आहोत. त्यामुळे निश्चितच यापुढे कुठलीही एक केंद्राच्या माध्यमातून जी काही सेवा असेल ती सेवा करण्याची संधी गुरुमाऊलींनी, तुम्ही सेवेकऱ्यांनी आम्हाला द्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.